विविध मागण्यांसाठी आज संग्रामपूर तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर भारतीय लहुजी सेनेच्या कार्यकर्त्यांनी एक दिवसीय बैठा सत्याग्रह केला. संग्रामपूर, जळगाव जामोद आणि शेगाव या तीनही तालुक्यातील लहुजी सेनेचे असंख्य कार्यकर्ते या बैठा सत्याग्रहाला हजर होते. यावेळी अनेक मागण्यांच्या बाबतीत साधक बाधक चर्चा या सत्याग्रहींनी केली. काँग्रेस नेते मारोडे यांनी पक्षाच्या वतीने लहुजी सेनेच्या बैठा सत्याग्रहाला आपला जाहीर पाठिंबा दिला. त्यानंतर मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्याची कारवाई आंदोलकांच्या वतीने करण्यात आली. भारतीय लहुजी सेनेच्या वतीने आज संग्रामपूर तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर बैठा सत्याग्रह सुरू आहे. जवळपास 5 ते 7 मागण्या आहेत. काय सांगता येईल तुम्हाला बाबाराव?
आज भारतीय लहुजी सेनेच्या वतीने संग्रामपूर तहसील कार्यालयावर बैठा सत्याग्रहाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या सत्याग्रहाच्या माध्यमातून माझ्या मातंग समाजाच्या हे मागण्या घेऊन या ठिकाणी सर्व लहुजी सेनेचे कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत. मागणी आहे अनुसूचित जाती अबकड वर्गीकरण झालं पाहिजे, पहिली मागणी. दुसरी मागणी आहे संग्रामपूर तालुका हे शहर आहे, या शहरामध्ये अण्णाभाऊ साठे मंगल कार्यालयासाठी सरकारी जागा किंवा NH 34मध्ये ओपन पेड 6 गुंठे देऊन समाजाला न्याय दिला पाहिजे आणि तिथं मंगल कार्यालय झालं पाहिजे. आणि तिसरी मागणी आहे की तालुक्यामध्ये मातंग समाजाला घरकुल मिळालं पाहिजे. ते अतिक्रमण जाग्यावर राहतात, त्या जागेचं नेमाकुल करून प्रधानमंत्री किंवा रमाई आवास घरकुल योजना मातंग समाजाला त्वरित मिळाली पाहिजे. आणि चौथी मागणी आहे विभक्त रेशन कार्डधारक हे मातंग समाजातील आहेत, काही त्यांच्या फायली प्रलंबित आहेत, अशा रेशन कार्डधारकांना अन्न पुरवठा योजनेचा लाभ या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी दिला पाहिजे. कारण या पुरवठा विभागातले जे कर्मचारी आहेत ते आमच्या मातंग समाजाला असं काहीतरी सांगत राहतात आणि ते तारखा पुढे नेतात. आणि पाचवी मागणी आहे तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात सरकारी जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे आणि ते बगर सातबारा शेतकरी आहेत. त्या बगर सातबारा शेतकऱ्याला तहसीलदार साहेबांनी त्यांचे हक्काचे भाडेपट्टे देऊन तलाठी दप्तरी नोंद केली पाहिजे. आणि सहावी मागणी आहे, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे ज्येष्ठ कलावंत, बँड कलावंत आहेत. त्या ज्येष्ठ बँड कलावंतांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मानधन जवळपास 10,000पर्यंत लागू केलं पाहिजे, कारण त्यांनी सर्व समाजाला सेवा देण्याचं काम केलं. हे सर्व मागण्या घेऊन आम्ही सावित्रीबाई फुले आणि मुक्ता साळवे या जयंतीनिमित्त शुभदिनी या ठिकाणी बैठा सत्याग्रह घेऊन साहेबांना विनंती करणार आहे आणि हे मागण्या साहेबांनी मातंग समाजाच्या पूर्ण केल्या पाहिजे.
Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर, बुलढाणा.